असं ही निवडणूक आहे सी सी एस म्हणजे क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी मराठवाड्याच्या अंतर्गत ही निवडणूक येते. म्हणजे याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वसमत हे मराठवाड्यातले प्रमुख जिल्हे येतात आणि ही निवडणूक वीस तारखेला आहे आणि याचा जो निकाल आहे हा बावीस तारखेला म्हणजे गुरुवारी आहे. मूळतः ही सोसायटी जी आहे ती कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसाठी केलेली आहे, परंतु इतक्या वर्षापासून या सोसायटीमध्ये जवळपास पंधरा हजार सभासद होते. आज या सोसायटीमध्ये पाच हजारच्या जवळपास सभासद संख्या राहिलेली आहे. याचं कारण असं आहे की वेळोवेळी नियोजन झालेलं नसल्यामुळे आणि अनेक बाबी याच्यामध्ये कमतरता किंवा अनियमितता असल्यामुळे आज ही सोसायटी जी डबघाईला आलेली आहे आणि ही अवसानात निघू नये पुढच्या काळामध्ये आणि या सोसायटीला पुनर्जीवित करण्यासाठी माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या सेवा शक्ती पॅनलला आम्ही सगळ्यांनी आणि अजून बऱ्याचशा युनियन यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरती ही निवडणूक आम्ही लढवत आहोत.
किती आहे आपले उमेदवार?
सतरा उमेदवार आम्ही दिलेले आहेत. तीन पॅनल इथं उभे आहेत.
आणि महिला किती आहे?
महिला इथं दोन महिला आहेत.
नमस्कार, माझं नाव भूषण जयानंद पाटील. मी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय कार्यालयात वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहे आणि यावर्षी माझं हे पहिलंच निवडणुकीला मी उभा आहे सी सी एचच्या. आमच्या या ठिकाणी पडळकर साहेबांचं जे सेवा शक्तीचं जे पॅनल आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या मार्फत उभे आहेत. या ठिकाणी आमची निशाणी आम्हाला भेटलेली आमच्या पॅनलला नारळ आणि अनुक्रमांक एकोणतीसवर माझं नाव आहे भूषण पाटील म्हणून, तुम्ही वरती बघू शकता तसं. तर मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो की आमच्या सेवा शक्तीच्या पॅनलला, आमच्या नारळाला ह्याच याच्यावर मतदान करा आणि नारळावर शिक्का मारून आम्हाला बहुमताने विजयी करा, हीच विनंती. धन्यवाद.
माझं नाव संदीप अण्णासाहेब जाधव, संभाजीनगर, आगार क्रमांक एक. एस टी कर्मचारी या नात्याने सर्व विचारपूर्वक आम्ही एक विचार केलेला आहे की पडळकर साहेबांची सेवा शक्ती संघर्ष या संघटनेचं पॅनल आज मराठवाड्याची कामगारांच्या सोसायटीचे इलेक्शन चालू आहे आणि त्यांच्या पॅनलला आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. एक वैयक्तिक कामगार म्हणून हे आमचे वैयक्तिक मत आहे आणि त्याबरोबर जवळपास इतर संघटनांचा सुद्धा पॅनलला सपोर्ट मिळालेला आहे. त्याच्यामध्ये कास्ट्राईब संघटना आहे, त्याच्यामध्ये शिवपरिवहन वाहतूक आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रीय कर्मचारी सेना आहे, एम एम के नाही ना आपल्यासोबत, हां, आणि सेवा शक्ती आहे. तसं एक चार पाच संघटनांनी मिळून या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. तरी आपल्या माध्यमातून मराठवाड्यातील सर्व कामगारांना मी विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला नारळ ह्या चिन्हावरती सतरा फुले मारायच्या आहेत आणि आपलं मतदान वाया न जाऊ देता योग्य ठिकाणी मतदान करून या पॅनलला विजयी करायचं.
कामगारांची बरीच समस्या आहे, ते समस्यामध्ये तुमचे काय आहे काय आहे?
कामगारांच्या समस्याबाबत बोलायचं ठरलं तर प्रत्येक संघटनेचं ध्येय हे कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठीच असते, परंतु आमच्या येथील प्रस्थापित संघटनांनी व्यवस्थित त्यांच्या याच्याप्रमाणे काम न केल्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास उडालेला आहे. आज घडीला माननीय पडळकर साहेबांनी संपाच्या पिरियडमध्ये चार हजार, अडीच हजार, पाच हजार कर्मचाऱ्यांना त्यावेळेस सत्ता नसताना वाढ मिळवून दिली. सत्तेत आल्यावरती काही संघटनांनी कृती समिती केली आणि संपाचं आव्हान केलं, परंतु पडळकर साहेब आणि शिं आमचे शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे, फडणवीस साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन कर्मचाऱ्यांना साडेसहा हजार वाढ दिली. आणि त्याच्यानंतर अजून भविष्यामध्ये तीन जूनला तारीख लागलेली आहे मिटिंगची. मागच्या आर्थिक बाबी आणि काय ज्या काय समस्या असतील त्या सोडवण्यासाठी तीन जूनला प्रशासनासोबत आणि शासनासोबत बैठक होणार आहे. आणि आम्हाला हा विश्वास आहे की हे सरकार वेळोवेळी कामगारांना देत आलेलं आहे. नाईन्टी सिक्समध्ये सेना भाजपची सरकार होती, त्यावेळेस पाचवा वेतन आयोग मिळाला. दोन हजार सोळाला सेना भाजपची सरकार होती, त्यावेळेस सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आम्हाला वाढ मिळालेली आहे. आणि आता दोन हजार सव्वीस लागणार आहे, पुन्हा सेना भाजपची सरकार आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की सेना भाजपची सरकार आम्हाला पुन्हा एक आठव्या वेतन आयोगाच्या धर्तीवरती आमची पगारवाढ करून इतर महामंडळातील किंवा इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यापर्यंत आमचे वेतन पोहोचतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं शंभर टक्के आशा आहे.